आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या मार्गावर पत्रकारांनी चालावे: नितेश राणे. बाळशास्त्री जांभेकर यांनी रचलेल्या पत्रकारितेच्या मार्गावर सर्व पत्रकारांनी चालावे. लोकप्रतिनिधी म्हणून आमची एवढीच अपेक्षा आहे की पत्रकार आणि लोकप्रतिनिधी यांना एकमेकाला पूरक आणि पोषक काम करायला हवे. यामुळे समाज घडविण्यामध्ये, महाराष्ट्र घडविण्यामध्ये आणि धर्माला टिकविण्यामध्ये फार मोठी मदत होऊ शकते. याचा विचार सर्वच पत्रकारांनी करावा ही अपेक्षा आहे, असे मत मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केले. नितेश राणे sindhudurg जिल्ह्यात देवगड तालुक्यातील पोंभुर्ले या बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मगावी बोलत होते. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आज पोंभुर्ले गावामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांची प्रतिमेची पालखी मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. बाळशास्त्री जांभेकर यांच्या वंशजांनी उपस्थितांसमोर लाठीकाठी, दांडपट्टा इत्यादी मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके सादर केली.
शेवटी जो पाया बाळशास्त्री जांभेकरांनी रचलेला आहे त्याच मार्गावर चालण्याचं काम सर्वच मराठी पत्रकारांनी करावं अशी साधारण अपेक्षा आहे. मी कोणावर टीका करणं, कोणाला शिकवणं एवढा मी काही मोठा नाही, पण आमची लोकप्रतिनिधी म्हणून समाजामध्ये समाजाची सेवा करणाऱ्यापैकी एक प्रतिनिधी म्हणून आमची एवढी साधारण अपेक्षा असते. पत्रकारिता असो, लोकप्रतिनिधी असो, आम्ही सगळेजण एक दुसऱ्याला अगर पोषक आणि पूरक अगर आपण काम करू तर समाज घडवण्यामध्ये आणि महाराष्ट्र घडवण्यामध्ये आणि धर्माला अजून टिकवण्यामध्ये आपण या सगळ्या गोष्टीची फार मोठी मदत होऊ शकते. म्हणून त्या दृष्टिकोनातून सगळ्याच पत्रकारांनी विचार करावा अशी साधी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.